नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ही भरती वेगवेगळ्या पदासाठी असून शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पगार आणि जागांची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही मेडिकल, नर्सिंग किंवा फार्मसी क्षेत्रात करिअर करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेट आणि स्टडी मटेरियलसाठी Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या F W M C H office तसेच N R C, S N C U, N B S U, N C D आणि N V H C P या ऑफिस अंतर्गत ही पदे भरली जाणार आहेत. तर आपण संपूर्ण पदाची सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम कन्सल्टंट म्हणजे एपिडेमिओलॉजिस्ट हे पद असणार आहे. आता या ठिकाणी बघा, यासाठी एकूण चार पदे भरली जाणार आहेत. एज्युकेशन काय असणार आहे यासाठी, तर तुमचं या ठिकाणी एम बी बी एस ची डिग्री किंवा एम डी तुमचं झालेलं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एस सी साठी एक जागा असणार आहे, व्ही जे एन टी साठी एक जागा असणार आहे, ओबीसी साठी एक जागा असणार आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दरमहा त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये वेतन मिळणार आहे. नंतर बघूया आपण पिडियाट्रिशियन म्हणजेच बालरोग तज्ञ. आता ही जागा असणार आहे एन बी एस यू कडून. ते या ठिकाणी बघा, आपल्याला एम बी बी एस आणि एम डी तुमचं झालेलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बालरोग तज्ञासाठी फक्त तीन पदे भरली जाणार आहेत, एस सी साठी एक, व्ही जे साठी एक आणि ओपन साठी एक. तर या ठिकाणी पंच्याहत्तर हजार रुपये दरमहा वेतन तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तर पुढचं पद असणार आहे सायकॅट्रिस्टचं. आता हे एन सी डी या ऑफिस मार्फत भरल्या जाणार आहे. या ठिकाणी क्वालिफिकेशन काय असणार आहे ते बघूया. तर तुमचं एम बी बी एस आणि एम डी झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे. तर पद असणार आहे फक्त एक आणि तेही असणार आहे एस सी कॅटेगरीसाठी. तर या ठिकाणी दरमहा वेतन मिळणार आहे तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये. नंतर बघूयात आपण बालरोग तज्ञ. आता हे लेक्चर क्रम ट्रेनरसाठी पद असणार आहे, एस एन सी यू मार्फत भरल्या जाणार आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी क्वालिफिकेशन बघा, एम बी बी एस आणि एम डी तुमचं झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला एक्सपिरियन्सही असणे गरजेचं आहे. तर हे एकच पद भरल्या जाणार आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी हे पद भरल्या जाणार आहे मित्रांनो. नंतर या ठिकाणी तुम्हाला दरमहा पंच्याहत्तर हजार रुपये एवढे वेतन मिळणार आहे. नंतरचं पद बघूया आपण मेडिकल ऑफिसर. तर मेडिकल ऑफिसर हे पद S N C U, N B S U आणि N C N R C तसेच N V S C P साठी भरल्या जाणार आहे. तर शैक्षणिक अर्हता बघा इथे M B B S, D C H, M D तुमचं झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे. एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्राधान्य दिल्या जाणार आहे मित्रांनो. एकूण पदे असणार आहेत तेरा. एस सी साठी दोन, एस टी साठी एक पद असणार आहे, व्हीजेएनटी साठी एक पद असणार आहे, एन टी बी साठी एक पद, तसेच ओबीसी साठी दोन पदे असणार आहेत, एस सी बी सी साठी एक पद असणार आहे, ईडब्ल्यू एस साठी एक पद असणार आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी चार पदे असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दरमहा साठ हजार रुपये मानधन मिळणार आहे. नंतरचं पद बघूयात मित्रांनो, सिटी क्वालिटी अश्युरन्स कोऑर्डिनेटर. तर हे पद तुम्हाला F W M C H office याच्या मार्फत भरल्या जाणार आहे. त्या ठिकाणी क्वालिफिकेशन बघा, एनी मेडिकल ग्रॅज्युएशन म्हणजेच M B B S, B M S तसेच B U M S, B H M S, B D S किंवा M P H, M H A, M B A in health care administration असं तुमचं एज्युकेशन झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे. त्या ठिकाणी एकूण तीन पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. व्हीजेसाठी एक पद असणार आहे, ओबीसी साठी एक पद असणार आहे आणि ओपन साठी एक पद असणार आहे. त्यानंतर तुम्हाला दरमहा वेतन पस्तीस हजार रुपये एवढे मिळणार आहे. नंतरचं पद बघूयात, पब्लिक health मॅनेजर. आता हे पद F W M C H office मार्फत भरल्या जाणार आहे. तर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता बघा, तुमचं एम बी बी एस झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच B M S, B H M S, B U M S, B P तसेच नर्सिंग झालेलं असू शकतं तरी चालेल तुमचं. नंतर बी फार्म किंवा M P H, M A H, M B A झालेलं असेल तरीही चालेल. नंतर तुम्हाला एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे. एकूण पद भरल्या जाणार आहे तीन पदे, एस सी साठी एक, व्हीजे साठी एक आणि ओबीसी साठी एक पद असणार आहे. त्यानंतर बघा, दरमहा वेतन तुम्हाला इथे बत्तीस हजार रुपये एवढे वेतन दिला जाणार आहे मित्रांनो. पुढे बघूयात आपण सर्वात महत्वाचं पद म्हणजे स्टाफ नर्सचं. आता हे पद बघा एस एन सी यू आणि एन बी एस यू साठी असणार आहेत. एकूण पदे असणार आहेत एकवीस. त्यानंतर क्वालिफिकेशन बघा, तुमचं जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला एम एस सी I टीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे मित्रांनो, आणि तुमचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिला जाणार आहे. आता एकूण पदे एकवीस असणार आहे, तर ती कोणत्या कॅटेगरीनुसार असणार आहे ती बघा. एस सी साठी एक पद, व्ही जे साठी एक पद, एन टी साठी एक, एन टी बी साठी एक पद, एन टी डी साठी एक पद, ओबीसी साठी पाच पदे असणार आहेत, एस सी बी सी साठी तीन पदे, तसेच ई डब्ल्यू साठी दोन आणि खुल्या प्रवर्गासाठी एकूण सहा अशी टोटल एकवीस पदे भरल्या जाणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दरमहा वीस हजार रुपये वेतन दिल्या जाणार आहे. आता हे पद असणार आहे स्त्री फिमेल स्टाफ नर्स साठी. नंतरचं पद बघा, मेल स्टाफ नर्स साठी असणार आहे. हे पद सुद्धा एस एन सी यू आणि एन बी एस यू साठी भरल्या जाणार आहेत. एकूण पदे असणार आहेत तीन. तर क्वालिफिकेशन बघा, जी एन एम आणि बी एस सी नर्सिंग तुमचं इथे झालेलं गरजेचं असणार आहे आहे. तसेच तुम्हाला M S C I T आणि टायपिंगचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे मित्रांनो, आणि तुम्हाला अनुभव असेल तर प्राधान्य दिला जाणार आहे. नंतर कॅटेगरीनुसार पदे कशी असणार आहेत बघूया. एस सी साठी एक पद, व्ही जे साठी एक आणि ओपन साठी एक पद असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला वीस हजार रुपये दरमहा वेतन मिळणार आहे. नंतरचं पद बघूयात लॅब टेक्निशियनचं. आता हे पद N V S C P तसेच केम आणि एम डी ए सी यांच्या मार्फत भरल्या जाणार आहे. तर क्वालिफिकेशन बघा, तुमचा twelfth science plus D M L टीचा कोर्स तुमचा पूर्ण झालेला पाहिजे. तसेच हायर क्वालिफिकेशन तुमचं जे असेल तुम्ही ते प्रमाणपत्र लावू शकता, म्हणजे तुम्ही डिग्रीचे प्रमाणपत्र लावू शकता मित्रांनो. नंतर महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल मध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे M S C I T आणि टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्राधान्य केव्हा दिल्या जाणार आहे, तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला प्राधान्य दिल्या जाणार आहे. ते एकूण पदे असणार आहेत पाच. त्या कॅटेगरीनुसार किती पदे असणार, कशी पदे असणार आहेत बघूया. एस सी साठी एक, व्ही जे साठी एक, ओबीसी साठी एक, एस सी बी सी साठी एक, तसेच खुल्या प्रवर्गासाठी एक असे एकूण पाच पदे भरली जाणार आहेत. यासाठी तुम्हाला दरमहा सतरा हजार रुपये वेतन दिला जाणार आहे. तर खाली बघा, फार्मसिस्ट म्हणजेच औषध निर्माता अधिकारी हे पद N V S C P M D A C यांच्या मार्फत भरल्या जाणार आहे. क्वालिफिकेशन बघा काय असणार आहे, ट्वेल्थ प्लस सायन्स, तसेच तुमचा डी फार्म किंवा बी फार्म झालेलं असणं गरजेचं आहे. सोबत तुम्हाला टायपिंग आणि एम एस सी I टीचं सर्टिफिकेट लावणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे मित्रांनो, नंतरच तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. एकूण पदे असणार आहेत पाच. आता कॅटेगरीनुसार ही पदे कशी असणार आहेत, एस सी साठी एक, एस टी साठी एक, ओबीसी साठी एक, एस सी बी सी साठी एक आणि ओपन साठी एक अशी एकूण तुमची पाच पदे भरली जाणार आहेत. तर तुम्हाला दरमहा वेतन मिळणार आहे सतरा हजार रुपये.
नंतर बघूयात आपण अर्ज कसा करावा ते बघूयात आपण. आता अर्जदारांनी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करताना शैक्षणिक प्रमाणपत्रे, अनुभवाचे प्रमाणपत्र, जातीचे दाखले, वयाचा पुरावा व M S C I T आणि टायपिंगचे प्रमाणपत्र हे स्कॅन कॉपी अपलोड करून फॉर्म भरणे आवश्यक आहे. अर्ज नोंदणीची तारीख अंतिम तारीख असणार आहे अकरा नऊ दोन हजार पंचवीस ही तारीख अंतिम दिलेली असणार आहे मित्रांनो. यानंतर आलेले तुमचे सगळे फॉर्म हे अपात्र ठरवण्यात येणार आहेत, म्हणजे हे तुमचे ग्राह्य धरल्या जाणार नाहीयेत. मित्रांनो, सदर पदासाठी वयोमर्यादा काय असणार आहे ते बघूयात. अर्ज भरायच्या शेवटच्या दिनांकास म्हणजेच अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय प्रत्येक कंत्राटी पदाकरिता जाहिरातीत विहित केलेल्या का वयोमर्यादेत असणे आवश्यक आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी तुमचे अठरा ते अडतीस वर्ष वय असणं गरजेचं आहे. नंतर एस सी एस टी कॅटेगरीसाठी तुमचं अठरा ते त्रेचाळीस वय वर्ष वय असणं गरजेचं आहे. तर सदर पदासाठी अनुभव असलेले उमेदवार हे प्राधान्याने निवडले जातील. वयोमर्यादेत राखीव उमेदवारांना पाच वर्षाची सूट ही सर्व पदे पूर्णपणे करारनिहाय आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर अर्ज भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, तुम्हाला संकेतस्थळाची लिंक दिलेली आहे. W W dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही सगळे तुमचे अर्ज भरू शकता. अर्ज भरताना फॉर्म दिलेला आहे, फॉर्मला सगळे डॉक्युमेंट योग्य रीतीने जोडायचे आहे, कारण या ठिकाणी तुमची कोणतीही एक्झाम होणार नाहीये. तुमची निवड फक्त गुणानुक्रमे होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या शेवटच्या वर्षाचे जी गुणपत्रिका आहे ती व्यवस्थितरित्या लावा, म्हणजेच तुमच्या गुणानुसार तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. नंतर मित्रांनो, निवड प्रक्रियेबाबत काही सूचना दिलेल्या आहेत, आता त्या सूचना बघून घेऊयात आपण. तर या ठिकाणी शैक्षणिक गुण, अनुभव व मुलाखत यांच्या आधारे तुमची निवड केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्मला तुमचे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित लावा आणि अचूक माहिती फॉर्ममध्ये नोंदवल्या गेली पाहिजे याचं लक्ष ठेवा. आता सगळी माहिती तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावर मिळणार आहे. उमेदवारांना मेल, मोबाईल नंबर याद्वारे वेळोवेळी सूचना दिल्या जाणार आहेत. नंतर काही अडचणी असतील तर तुम्ही संकेतस्थळावर भेट जाऊन भेट देऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो, आता बघा खाली तुम्हाला हा फॉर्म दिलेला आहे. हा फॉर्म अचूकरित्या भरून सगळे डॉक्युमेंट तुम्हाला याला योग्यरित्या जोडायचे आहेत, व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करायचे आहेत आणि यामध्ये एकही चूक होऊ देऊ नका मित्रांनो, कारण तुमची एक चूक ही तुमच्या भविष्याची चूक ठरू शकते. तर या ठिकाणी बघा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि नमुना दिलेला आहे. हे तुम्हाला कंपल्सरी लावणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर अपलोड केल्यानंतर फॉर्मची एक कॉपी तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. नंतर मित्रांनो, ही व्हिडिओ बृहन्मुंबई महानगरपालिकेची राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या पदभरतीसाठी जर तुम्ही पात्र असाल तर त्वरित अर्ज करा आणि ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. आता तुम्हाला संपूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. त्या ठिकाणाहून आपल्या पी डी एफची कॉपी तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.